Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता पुष्कळ 11ला 10 कमी आहे. माझी आंघोळ वगैरे झाली. अक्का असल्यामुळे अक्कांनी देवांची छान आंघोळ केली आणि आमचा नाश्ता काय आम्ही चहा ब्रेडच खाल्ला. आणि आर्यन आता आंघोळ करतोय. आर्यनची आंघोळ वगैरे करून झाली की अक्का त्याला थोडा वेळ गार्डनमध्ये घेऊन जाईल, त्याच्यासाठी चहा वगैरे ठेवते आता मी. आणि रुपालीचे चाललं आहे घर आवरायचं काम. बाकी दिवसभर काय करेल ते अपडेट मी तुम्हाला देईल. मी आणि अक्का आर्यनला गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेलो. खेळून झाल्यानंतर मात्र आर्यनला भूक लागली असेल म्हणून मी त्याच्यासाठी इथे फ्रेंच टोस्ट बनवले आणि त्याने खूप आवडीने खाल्ले. मुलं खेळले म्हणजे खातातही व्यवस्थित. आणि जर तसं नाही खाता आलं ना, हाताने खा, काय प्रॉब्लेम नाही. आर्यन नसेल जमत तर हाताने खा बाळा, जाऊ दे, दे ठेवून ते चमचे. ट्राय करून बघ, जमलं तर ठीक, नाही तर हाताने खा. माझ्याकडे कुक फक्त संध्याकाळीच येते, कारण की लंचला फक्त मी एकटीच असते आणि मी उशिरा उठते, त्याच्यामुळे बरंच वेगवेगळे प्रकार माझे खाऊन होतं सकाळी, तर मला लंचची गरज नसते. पण आता अक्का इथे आहे तर अक्का मस्तपैकी इथे काल बघा तिने घाटून शेपू पालकची भाजी केली होती आणि आज ती इथे मेथीची भाजी बनवते. तर मला जसं अक्काच्या हातच्या बऱ्याचशा वस्तू आवडतात. आम्ही सगळ्याच बहिणी स्वयंपाकात तशा हुशारच आहोत, कारण आम्ही खूप लहानपणापासून स्वयंपाक वगैरे करायला लागलो. म्हणजे अक्षरशः आम्ही 15 वर्षाच्या वय वर्ष 15च्या आधीपासून स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी करायला लागलो. तर ती इथे मेथीची भाजी टाकते शिजायला आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे जेवण करण्यासाठी. तर मी भांडे लावते, ती मला सांगते की तू पडून राहा पडून राहा, पण मी म्हणते नाही नाही, मला जे डॉक्टरांनी नियम सांगितले ते मी पाळेल, की काही जड उचलायचं नाही आणि वाकायचं नाही, उभ्या उभ्या जे मी करू शकते ते मी करेलच, कारण अशी सवयच नाही ना नुसतं पडून राहायची, त्याच्यामुळे मी पडून राहू शकत नाही थोडंफार केल्याशिवाय. इथे अक्काबाई हार बनवत आहे. कशासाठी बनवते हार?
सत्यनारायण फोटोसाठी.
का बरं?
सत्यनारायणची पूजा करतोय ना प्रतीक.
अच्छा,
हार बनवून देते प्रतीकला.
Okay okay. आणि इथे चालली सत्यनारायण पूजेची मांडणी.
तयारी.
हो, बाय the way guys, हे साहेब तुम्हाला 30 तारखेला व्हिडिओमध्ये दिसले होते. तर हे 31 लोक जाता 31 डिसेंबर साजरा करायला. 12 नंतर एखादा अर्धा तास नाचता गाता आणि घरी येता. हे आज 3 तारखेला घरी आलेले आहे.
मावशी, सिन्नर मध्ये ना माझ्या मित्राची फॅक्टरी आहे बरं का. नाशिकचा मित्र आहे तो, जुना मित्र आहे माझा. तो 27 तारखेला गेलाय श्रीलंकेला आणि 8 तारखेला परत येणार आहे. का गेलाय? न्यू इयर करायला.
तुझी बॅग अनपॅक केली का तू?
माझी बॅग रिट्स मध्ये.
जा ना मग, तू पण 9 तारखेला ये, पूजा करून घेऊन जा.
<laughs> त्यासाठी आलोय.
तर इथे पूजेची तयारी चालली आहे.
पूजेसाठी आलाय का प्रतीक?
आणि हे बघा, हे गुणाचं लेकरू टीव्ही बघताय ना बाळा?
हो, बोल.
से हाय.
हॅलो, तू सांगितलंच नाही ऑडियन्सला दात पडला. बघू, आज आमच्या आर्यनचा एकदम छोटासा दात तुम्ही बघू शकता, तो बघा पडून आला. आर्यन काल दिवसभर त्याला जीभ लावत होता, तो हलत होता. फायनली तो आज सकाळी पडून गेला ना आर्यन. आणि त्याचा आम्ही काय केलं, डस्टबिनमध्ये फेकला का आपण?
उशी खाली ठेवायचा.
आपण लहानपणी, तुला आठवतं का कौलावर
आम्ही लहानपणी उशी खाली ठेव,
जी बाई प्रेग्नेंट असली तिच्या कौलावर फेकायचं.
मला बी माहिती उशी खाली ठेवलं परी.
प्रेग्नेंट बाईच्या कौलावर, जी प्रेग्नेंट बाई शोधायची एखादी, तिच्या कौलावर फेकायचं. कौलाचे घर राहायचे.
त्याच्याने काय होतं?
प्रेग्नेंट लेडीच्या कौलावर?
प्रेग्नेंट हा काय माहिती.
नाही, मला कौलावर फेकायचं एवढं माहिती आहे. उशी खाली ठेवल्यावर काय होतं बाळा?
पैसे होतात त्याचे.
आ
लहानपणी आम्हाला.
नवीन नवीन
परी येते.
परी, थांब, हा काय उशी खाली ठेवल्यावर काय होतं बाळा?
फॉर्म्युला.
परी येते आणि
काहीतरी देऊन जाते.
देऊन जाते काहीतरी. मला वाटलं आपल्याबरोबर डान्स करते.
दात परी खाली ठेवल्या, दात उशी खाली ठेवल्यावर परी येते.
मला वाटलं परी येईल आणि मग आर्यन बरोबर डान्स करेल.
मला वाटलं नवीन दात देऊन जाईल आर्यन.
मे पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तुत्पादपद्ममयि सन्निधत्स्व. इत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तश्वाजी गवेरथम्.
हाय गाईज.
कपडे आहे तुम्ही तिच्या मागे चेअरवर टॉवेल आहे, कपडे आहे गुलालाचे, प्लीज ते इग्नोर करा.
काही नाही. मी मम्मीला भेटायसाठी आणि सरप्राईज दिला न्यू इयरसाठी, त्याच्यामुळे मम्मी पप्पांना माहितीच नव्हतं मी आली.
तुला सुट्ट्या आहेत वगैरे.
आहे 10 दिवस सुट्टी आहे, एक वीक.
15 दिवसाचे तुझ्या घरी येते, परत 505 कमी होऊन जाता का?
नाही, आता एक वीकची सुट्टी आहे, मग एक वीक मी करेल एन्जॉय मम्मा बरोबर.
नाही, मला तू 15 दिवस सुट्ट्या आहे बोलली होती ना. हां,
तेवढ्या सुट्ट्या नाही आहे.
कधी कॉलेज?
12-13ला.
आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संडे, तर इथे तुम्ही बघू शकता समोर ज्या लेडीज उभ्या आहेत त्यात 2 माझ्या माम्या आहेत आणि 2 मावशा आहेत आणि प्लस माझ्या मावस भाऊ किरण, त्याचा मुलगाही ड्रायव्हिंग करून यांना घेऊन आला. सकाळी आले होते हे सगळे मला भेटायला. आम्हाला ऐन वेळेस ते निघाल्यावर आठवलं आणि मग थोडीशी क्लिप मी शूट केली. माझी मामी आणि मावशी ज्या की इकडे उभ्या आहे माझ्याकडे, ह्या दोघी माझ्यासाठी साड्या घेऊन आल्या. मी त्यांना बोलले कशाला साड्या आणत बसल्या. बाय the way, एका ताईंनी मला कमेंट केलं होतं की साड्या का आणतात, तर खरं तर मलाही माहीत नाही साड्या का आणतात, पण मग असंच बुवा आता आपलं काही दुखतं वगैरे किंवा आता हे माझं ऑपरेशन झाल्यानंतर इकडे साड्या आणायची पद्धत आहे. तर शोभा मामी आणि विमल मावशी त्या दोघी माझ्यासाठी साड्या देखील घेऊन आल्या. छान वाटलं मला ते भेटायला आले तर. आणि त्यांना अजूनही 2-3 ठिकाणी जायचं होतं, तर ते निघाले आता जाण्यासाठी. माझीच बहीण सुषमा, तिचे जेठजी पोपट गोळे सर, त्यांना देवाज्ञा झाली, तर त्यांच्या पण तिथे जायचं होतं त्यांना, तर म्हणून मग त्या लवकर निघाल्या चहा पाणी घेऊनच फक्त. तर मी त्यांना म्हटलं की मला जेव्हा बरं वाटेल तेव्हा पुन्हा या, तर ते बोलले हो. आणि तुम्हाला दिसत असेल आपल्या करीनाच्या हातामध्ये छोटीशी स्टीलची वाटी आहे, <laughs> मोठं स्टीलचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी भेळ आहे, पण मिक्स करायला मी ते पातेलं घेतलं होतं. तर भेळ खाते. आर्यन बाळ काय खातोय?
भेळ खातोय आर्यन बाळ. अक्काचा आहे उपवास. किती दिवसापासून रविवार करते तू?
ते चंपल षष्टीपासून.
म्हणजे आता 3-4 रविवार झाले बुवा. किती जास्त?
हा, 4-5 झाले.
म्हणजे जर ते मल्हारचे धरायचे असले तर मग चंपाषष्ठीपासून धरायचे असता का? आणि मग आता कायमचे का आता तुझे?
नाही काही माझ्या मनाने.
का बुवा असे 11 असं काही तोपर्यंत करायचे?
जेव्हा वाटेल तेव्हा सोडून द्यायचं. वाटलं तेव्हा बुवा आता नाही होत मग सोडून द्यायचं, नाही धरायचं.
अनेक मैत्रिणींनी कमेंट केले, अक्काला सोडू नका, अक्काला नका जाऊ देऊ, अक्काला थांबून ठेवा. बिचार मग लेकरू ते माझा नातू तो तरी म्हणतोय नाही जायचं मला, पण ह्या अक्काबाई निघायचा विचार करताय. आता पाऊण वाजले, दुपारी जाय निघायचा विचार करते. त्यांना सांगते थांब ग, कोणता कायले 10वीला चालला तो, पहिलीला पोरगं आहे शाळेत, आठवडाभर बुडली बी शाळा तर काय होणार आहे.
आणि माझे दुसरे काम आहे ना.
दुसरे काम आहे सांगू
आता इथं राहून काय सर्व कामाला बाई आहे.
काय नाही सगळ्या कामाला आत्ता मला
काय नुसता गप्पा मारायचा.
तू काय काम, तुला काय आम्हाला कामाला बोलवलंय काय?
तेच ना.
कंपनी असते माझी एकटीची.
आता स्वयंपाकाला बाई आहे, धुण्या भांड्याला बाई आहे, झाडू फरशीला बाई आहे.
परत तेच बोलू राहिली.
माझे काम असता, आपलं आपलं रुटीन कसं आपलं आपल्या घरी.
पाहिलं का मैत्रिणींनो, आपल्या आपल्या घरी आपलं आपलं रुटीन असतं.
पाहुणे कधी पण 2 दिवस, 3 दिवस, काही काही 4 दिवस.
आता पाहुणे नाही आहे ना आता.
तू काय पाहुणे आहे का?
पाहुणे आहे का तू? का ग? ए पाहुणे आहे का?
त्या दिवशी आमच्या भाडेकरणीच्या घरी 2 बहिणी आलेल्या होत्या. मी गेले तेव्हा, म्हणजे त्यांची अशी अचानक कुठंतरी भेट झाली आणि मग त्या दोघी पण त्या बाईकडे गेल्या बा.
हां हां हां.
दोघींचे ब्लाऊज दिलेले होते शिवायला, मग दोघींना घ्यायचं.
दोघी सख्या बहिणी का?
हम्म.
हम्म
तर मग मोठी होती माझ्याच वयाची होती आणि लहानी जी होती ती असेल अशी बिलाच्या वयाची बा.
हम्म
मग ती मोठी तिथून पण ती खेड्यावर राहती ना सिन्नर, म्हणजे ती पण खेड्यावरून आलेली होती.
हम्म
आणि ही सिन्नर मधूनच दुसऱ्या कोणत्या तरी अशा लांबच्याच एरियातून आलेली होती. मग ती मोठी बहीण तिला म्हणत होती, मग त्यांनी तिथंच त्यांच्या गप्पा वगैरे झाल्या, मी गेले तर चालल्याच होत्या मग असं.
हम्म.
मग मोठी म्हणत होती चल बा माझ्या घरी तू, तिला पण आता सून आहे ना, तू ये लहानीच काही नाही बा.
हां
मग ती म्हणायची नको नको.
हां
दुसऱ्या दिवशी तिला सुट्टीच होती, ती कंपनीत जॉब करते लहानी, आणि तिला एकच मुलगा आहे, मिस्टर नाही वाटतं का काय, मला तरी वाटलं नाही आहे.
हां
मग ती म्हणायची आता तुला उद्या सुट्टीच आहे ना, म्हणे नाही मग आठवड्याचे काम असता एक दिवस कामांचं काय नाही म्हणे. पण ती दुसरी बाई पण म्हणायची अहो जा ना. त्याच्यात तेवढ्यात तिच्या सुनेचाही फोन आला. मग तिने सांगितलं मावशी आहे बा. ती सून पण म्हणे या ना मावशी, या ना मावशी.
हां
ती म्हणे नको अगं नको नको. मग आणि ती ती बाई म्हणे जा ना मग बहीण एवढा नाही म्हणे, बहिणी लांबूनच शोभून दिसते, जास्त जवळ नको.
हा का? हां, कुठं सिन्नरला?
आमच्याच घरात.
लांबूनच मग आपण कुठं रोज थोडी वेळ एकमेकीच्या घरी येऊन बसतो. इथे आत्या आत्या आणि भाचा बघा कसे मस्त खेळत आहे.
लागलं सांगितलं याला मी सांगितलं तू तुझं नाव सांग, मग ते दोघं खेळत होते पकडून पकडाय.
हां का? आमच्या आर्यन बाळ आता त्याचं स्कूल आहे ना उद्या, त्याच्यामुळे चालला आहे. पण मग एक्झाम झाल्यावर येणार आहे. कधी संपेल बेटा तुझी एक्झाम? किती तारखेला संपणार आहे एक्झाम? एक्झाम संपल्यावर परत घेऊन ये बरं का अक्का.
हो हो.
हां हां, त्याचे तीन.
नाही, मी नाही येणार मग त्याला आहे ना बाबांबरोबर पाठवून देईल त्याचे कपडे.
हो चालेल चालेल.
येशील ना बाबांबरोबर?
मग बाबांबरोबर पाठवून द्यायचं.
तीन वाजता इथं असली तरी येईल पण तो काय.
इथे अक्काबाई चालले ती. थांब बाळा, थांब थांब थांब, टिनू आत्याला येऊ दे. थांब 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 थांब. पैसे आजीकडे ठेवायला दे, घरी गेल्यावर देईल आजी. घरी गेल्या कर दे बरं का ग, त्याला चॉकलेट घ्यायला दे. हां, करीना चालली मावशीला सोडवायला.
बाय.
बाय आर्यन, परत ये बेटा. बाय ग, लेकराचा चेहरा उतरून गेला ग.
अरे चिडला.